आणि गरिबाचा वाडा इथे मी नगरसेवक आहे. गेले कित्येक वर्षे प्रशासकीय लागू झाल्यानंतर विकास कामाबद्दल मी दूर राहिलो आणि ते आमदार आपल्याकडे असल्याकारणाने आपल्याकडे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे मंत्री देखील होते, कॅबिनेट मंत्री सार्वजनिक. आम्हाला असं वाटलं की आम्हाला भरघोस निधी भेटेल दोन्ही प्रभागाकरता, परंतु सातत्य त्यांच्याकडे प्रयत्न करून कुठे आम्हाला यशच आलं नाही. त्यांनी दिले ते आजूबाजूच्या शिवसेना आणि मनसेला निधी ही 4 पटीने, त्या तुलनेत जर केले तर माझ्याकडे निधीच दिली नाही. जवळजवळ 4 कोटीच्या आत मला निधी दिली दोन्ही प्रभागाकरता. मला वाटलं का मला अपेक्षित होते की माझ्याकडे काय असलेला स्लम भाग पाण्यापासून वंचित आहे, रस्ते व गटरे झाले नाही. तसेच काही राजीवनगर प्रभाग इथे देखील रिंग रोडप्रमाणे DP रस्ते झाला, तिथे देखील मी स्टँडिंग चेअरमॅन असताना की तरतूद केली होती आणि त्या पद्धतीने रिंग रोड रस्ते कॉन्क्रिटिंग घेतले होते. त्यात देखील काही रस्ते आले, परंतु ते आपल्या डोंबिवली पश्चिमचे फुले रोड आणि फडके रोडचा क्रॉस रोड हा आला आणि हेमावाडीमध्ये जे 337 कोटीमधनं हे 2 रस्ते घेतले होते 22 कोटी. पण येणाऱ्या काळामध्ये नंतर जेव्हा मंत्री मोदी झाल्यानंतर ते निधी आले त्याच्यामध्ये माझे तिन्ही रस्ते लॅप्स केले होते. उदाहरणार्थ गरिबाचा वाडा 1.75 वर्ष आले तो देखील रस्ता होत नाही.
कोणी लॅप्स केलं होतं काय सांगा?
आता का केलं ते मला कारण सांगता नाही, म्हणून त्याच्याकरता ती व्यथा चाललेली आहे आमची. आज मी वारंवार त्यांच्याकडे मंत्री मोदी विकासासाठी म्हणतो, परंतु मला विकास कामापासून पूर्ण डावलून घेतलेलं आहे. आणि बाजूच्या वाडामध्ये शिवसेनेच्या ह्याच्यामध्ये भरपूर निधी दिला, मनसेच्या वाडामध्ये भरपूर दिला. त्या पटाने माझ्या दोन्ही वाडामध्ये तुलना केली तर सिंगल पट पण होत नाही, त्यांच्याकडे 4 पट 5 पट जास्त आहे. याचा अर्थ काय की मंत्री महोदय माझ्यावर नाराज आहेत की काय माहीत नाही. त्यानुसार बऱ्याचशा वेळ त्यांची भेटगिटी घेतली, विकास कामाकरता बोललो, परंतु त्यांनी माझ्यावर दुर्लक्ष केला. म्हणून मला हा भारतीय जनता पार्टी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा द्यावा लागला. कारण नागरिक सातत्याने प्रश्न विचारायचे की इतर बाजूच्या वाडामध्ये विकास कामात तुमच्याकडे नाही.
आपण काय सांगाल?
मला ऑफर दोन्ही गटातनं आले नाही, परंतु ज्यांनी त्यांनी मला सन्मान दिला माझ्या विकास कामासाठी तर नक्की त्या पक्षाला उभा गटाकरा की असो की कुठे असो मी नक्की जाण्याचा प्रयत्न. पण माझ्या प्रभागाचा दोन्ही विकास होत असेल किंवा मला जर मान सन्मान तिथे भेटेल तर नक्की तो प्रयत्न करणार आहे.
करणार आहात अशी एक चर्चा आहे आणि तुम्ही तसं काही प्रसारमाध्यमांना पण माहिती दिली काय?
कुठला ठाकरे गट नेमकं सांगितलं बरं होईल. उद्या उबाठा गट असेल की शिंदे साहेब गट असेल तर
रविवारी उद्धव ठाकरे.
मला जर सन्मान मान भेटला चांगला आणि माझ्या प्रभागाकरता विकास कामाचे जे आश्वस्त केलं आम्हाला तर नक्की मी त्या गोष्टीचा विचार करणार आहे.